नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत. इथे सायली आणि अर्जुनने 22 वर्षापूर्वीच्या भूतकाळाचे सत्य समोर आणण्यासाठी महिपतवरती मोठा डाव टाकलेला असतो. तर इकडे घरी सायली अर्जुनला म्हणत असते, हे बघा, आपल्याला जर अपघाताचे सत्य समोर आणायचे असेल तर आपल्याला महिपतवरती त्याचाच डाव उलटावा लागेल. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, सायली हे कसं शक्य आहे, हे कसं करू शकतो आपण? त्यावर सायली म्हणू लागते, हे बघा, आपल्याला आपली ओळख लपवावी लागेल आणि महिपतवरती डाव टाकावा लागेल. म्हणजे कसं, आधी आपल्याला ओळख लपवून महिपतला घाबरावं लागेल. म्हणजे कसं, तो गोंधळून जाईल, या अपघाताबद्दल कुणाला माहिती याचा तो विचार करू लागेल आणि त्यानंतर आपण असेच इशारे करून आता महिपतला घाबरवायचं आणि मग नंतर तो गोंधळून जाईल आणि त्यानंतर तो संतापेल आणि मग तो घाबरेल आणि शेवटी स्वतःच्या तोंडानं सगळं सत्य कबूल करेल. तेव्हा लगेच अर्जुन मात्र आता सायलीकडे एकटक बघू लागतो, कारण आता आपल्या बायकोने एवढी भारी आयडिया दिली म्हटल्यानंतर तो एकटक तिच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस सायली म्हणू लागते, बरं ठीक आहे, नाही पटत ना तुम्हाला हे, जाऊ द्या, आपण दुसरा काहीतरी प्लॅन करूया. त्याच वेळेस अर्जुन पटकन उठतो, सायलीच्या तोंडावरनं असे हात फिरवतो आणि जणू तिची दृष्ट काढतो. सॉलिड बायको, बायको अगदी सॉलिड, काय भारी आयडिया सुचली तुला सायली, तू एक नंबर विचार करते. एकदा का सायली विचार करायला लागली की सगळे थक्क होतात. त्यामुळे सायली मग ठरलं तर असे म्हणत आता लगेच अर्जुन आणि सायली एकमेकांच्या हातात हात देतात. तेव्हा अर्जुन लागतो, ठरलं तर मग आता मिशन फक्त महिपत शिकरे. आता मात्र ठरल्याप्रमाणे दोघेही महिपतच्या बंगल्याजवळ आले असतात. सायली आणि अर्जुन महिपत कधी बंगल्याच्या बाहेर येतो याची वाटच बघत असतात. त्याच वेळेस आता महिपत बंगल्याच्या बाहेर आलेला असतो. तेव्हा लगेच सायली पटकन अर्जुनला खुणावते. तेव्हा आता इथे महिपत मोबाईलवरती बोलत असतो, कुणाशी तरी ओरडतच म्हणत असतो, ए माझा फोन कट करायची हिंमत कशी झाली तुझी, एवढी हिंमत, आणि त्या सचिनला मी बघतो, सोडणार नाही, असे आता तो कुणाशी तरी बोलत असतो. त्याच वेळेस आता वेषांतर करून अर्जुन महिपतजवळ येतो. आता अर्जुनने मुद्दामहून महिपतला धडक मारलेली असते. तेवढ्यात आता लगेच महिपत त्याकडे बघणार, तेच अर्जुन आपल्या हातातनं एक चिठ्ठी खाली टाकतो. आता ती पडलेली चिठ्ठी इथे महिपत उचलतो. तर आता इकडे साक्षीला मात्र मोठा धक्का बसलेला असतो, कारण सचिनने सोशल मीडियावरती असलेले सगळे प्रोफाईल डिलीट केलेले असतात. त्यामुळे इथे आता साक्षीने आगाऊपणा करण्याचा प्रयत्न केलेला असतो. तिने आता सुसाईड अटेम्प्ट केलेलं असतं. तर इकडे महिपत आता ती चिठ्ठी उघडतो. त्याच वेळेस आता सायली मात्र गाडीच्या आड लपून डोकावून महिपतकडे बघत असते. त्यात लिहिलेलं असतं, 22 वर्षापूर्वीचा भूतकाळ आठवतो का, तो अपघात आठवतो का, नीट आठव, मला सगळं काही आठवतंय बरं का.
आता मात्र ही चिठ्ठी वाचताच इथे महिपत घाबरलेला असतो. घाबरलेला महिपत आता नागराजकडे जाणार का? आणि इथून पुढे आता सायली आणि अर्जुनला एक एक पुरावा कसा सापडणार हे खूपच बघण्यासाठी इंटरेस्टिंग असेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.